नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सामान्य ज्ञान GK या घटकाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी डिस्कस करत आहोत. या अगोदर आपले बरेचसे पार्ट यामध्ये झालेले आहेत. जर तुम्ही मागचे लेक्चर व्यवस्थित बघितले नसतील ते लेक्चर एकदा सर्वांनी काय करायचं आहे, व्यवस्थित बघायचे आहेत. येते लक्षामध्ये? तुम्हाला त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. जास्तीत जास्त माहिती मी त्या ठिकाणी त्या लेक्चरमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात सर्वांना? एकदा सर्वांनी पटकन लेक्चर आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटकन सर्वांनी एकदा लेक्चरला लाईक करायचं आहे. चलो, हॅलो, गुड इव्हिनिंग. आपण एक मिनिटामध्ये लगेच <coughs> आपण एक मिनिटामध्ये लगेच लेक्चरला सुरुवात करणार आहोत. पटपट एकदा सर्वांनी लेक्चर लाईक करा आणि शेअर करा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत आपण या लेक्चरमध्ये. सांगा लवकर. चलो, तर पहिला प्रश्न बघायचा आहे सर्वांनी, प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग सर्वांना. चलो, तर पहिला प्रश्न आहे, भिंडवास पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? भिंडवास पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात की राजस्थान? काय येईल उत्तर? सर्वात पहिल्यांदा तर बघू आपण पक्ष्यांविषयी जो अभ्यास असतो विद्यार्थी मित्रांनो, पक्षी अभ्यासाला आपण काय म्हणतो? ऑर्निथॉलॉजी. लक्षात ठेवायचे सर्वांनी, पक्षीशास्त्राचे किंवा पक्षी विज्ञानाचे जनक कुणाला म्हणतात आपल्या देशामध्ये? डॉक्टर सलीम अली यांना. ते सर्वांना पण अतिशय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. हे दोन्ही प्रश्न येऊ शकतात. पक्षी अभ्यास जो आहे विद्यार्थी मित्रांनो, पक्ष्यांविषयी जे विज्ञान आहे ते ऑर्निथॉलॉजी ज्याला म्हणतात, आणि त्याचे ऑर्निथॉलॉजी किंवा पक्षी विज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर सलीम अली आहेत. आता तुम्हाला उत्तर सांगायचं आहे, भिंडवास पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात की राजस्थान? क्लिअर येते लक्षामध्ये? चलो, काय येईल उत्तर पटपट सांगा सर्वांनी. काय येईल उत्तर आपलं? तर येणार आहे आपलं उत्तर हरियाणा या राज्यामध्ये आहे. या राज्यामध्ये हरियाणा, हरियाणामध्ये भिंडवास आणि सुलतानपूर हे दोन पक्षी अभयारण्य दिसतात. भिंडवास त्याचबरोबर सुलतानपूर दोन पक्षी अभयारण्य आपल्याला दिसणार आहेत. राजस्थानमध्ये जर विचारलं तर राजस्थानमध्ये कोणकोणते असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो? राजस्थानमध्ये आहे केवलदेव आणि भरतपूर, केवलदेव आणि भरतपूर.
सर्वांना हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचे परीक्षेच्या दृष्टीने. आता उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये कोणकोणते असतील हे तुम्ही सर्वांनी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. पटपट सर्वांनी लेक्चर आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. एकदा लेक्चरला लाईक करा सर्वांनी. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चलो, तर काय येणार आहे? राजस्थानमध्ये आहे केवलदेव भरतपूर, त्यानंतर हरियाणामध्ये आहे भिंडवास आणि सुलतानपूर. उत्तर प्रदेशमध्ये कुठला आहे विद्यार्थी मित्रांनो? उत्तर प्रदेशमध्ये आहे नवाबगंज आणि सूर सरोवर. उत्तर प्रदेशमध्ये काय येणार आहे? नवाबगंज, सूर सरोवर, सूर सरोवर हे दोन अतिशय महत्वाचे आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे. गुजरातमध्ये काय येईल मग? गुजरातमध्ये आहे कच्छ आहे, नल सरोवर आहे आणि पोरबंदर आहे. गुजरातमध्ये नल सरोवर, पोरबंदर आणि कच्छ हे सर्व पक्षी अभयारण्य कुठे आहेत विद्यार्थी मित्रांनो? गुजरातमध्ये आहेत. आले लक्षामध्ये? चलो, तर आता तुमच्या सर्वांसाठी प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्षी अभयारण्य आहेत सर्वांनी पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तुम्ही देखील लेक्चरमध्ये काय करायचंय? पार्टिसिपेट करायचंय. तुम्ही पण प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय येईल उत्तर आपलं? महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत सांगा बरं लवकर आता. चलो सांगा, तुम्ही देखील उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चलो पटपट. काय येणार आहे? एक तर आहे जायकवाडी लक्षामध्ये, त्यानंतर नायगाव आहे, त्यानंतर नांदूर मधमेश्वर आहे, त्यानंतर मित्रांनो कुठला आहे? जायकवाडी, नायगाव, नांदूर मधमेश्वर आणि एक महत्वाचं कोणतं बाकी आहे? कर्नाळा. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्वाचं डॉक्टर सलीम अली, डॉक्टर सलीम अली यांच्या नावावरचं जे पक्षी अभयारण्य आहे ते कुठं आहे? गोवा या ठिकाणी आहे. तर सर्वांना doctor Salim Ali bird sanctuary आहे गोवा या ठिकाणी बरं का. आणि जर डॉक्टर सलीम अली तुम्हाला जर नॅशनल पार्क विचारलं, राष्ट्रीय उद्यान, सलीम अली राष्ट्रीय उद्यान जर विचारलं त्यात मित्रांनो कुठं आहे? अली राष्ट्रीय उद्यान हे मात्र कुठं आहे? काश्मीरमध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि जर पक्षी अभयारण्य विचारलं, पक्षी अभयारण्य विचारलं तर ते गोवा या ठिकाणी आहे. राहील लक्षात सर्वांना? बघा एकाच लेक्चरमध्ये म्हणजे एकाच प्रश्नामध्ये मी जास्तीत जास्त माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्लिअर आलं लक्षात सर्वांना? आपण काय काय बघितलंय? आणि लक्षात ठेवा, आता हे नांदूर मधमेश्वर जे आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हे पण तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला विचारलं महाराष्ट्रामध्ये रामसर स्थळे किती आहेत, तर 3 आहे. त्यातलं एक आहे नांदूर मधमेश्वर, दुसरं आहे लोणार सरोवर आणि तिसरं कुठलं आहे?
आहे ठाणे खाडी, हे लक्षात ठेवा. तिसरं कुठलं आहे? ठाणे खाडी. हे महत्वाचे रामसर स्थळ कुठे आहेत? maharashtra मध्ये आहेत. हे रामसर स्थळ पण लक्षात ठेवा. त्याचबरोबर पक्षी अभयारण्य आपण जे बघितलेत आता या लेक्चरमध्ये किंवा या प्रश्नामध्ये, ते तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने काय करायचे आहेत, महत्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. क्लिअर? चलो आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न काय आहे? वातावरणातील पहिला थर कुठला आहे? तपांबर, स्थितांबर, आयनांबर की बाह्यांबर? काय येईल उत्तर? काय येईल सांगा बरं. लक्षात ठेवा, वातावरणाचे जर थर बघितले आपण तर तपांबर या ठिकाणी असणार आहे, त्यानंतर स्थितांबर असणार आहे, त्यानंतर बघितलं आपण तर आयनांबर असणार आहे, सर्वात शेवटी बघितलं तर काय असणार आहे? बाह्यांबर असणार आहे. हे लक्षात ठेवा बरं का, यावर बराच वेळा प्रश्न हा विचारलेला आहे. ट्रोपोस्फेअर, स्ट्रॅटोस्फेअर, थर्मोस्फेअर, सॉरी आयनोस्फेअर आणि थर्मोस्फेअर. क्लिअर आहे सर्वांना? चार वातावरणाचे थर लक्षात ठेवायचे, तपांबर, स्थितांबर, आयनांबर आणि बाह्यांबर. क्लिअर आहे? तर सर्वात शेवटी येते लक्षामध्ये, सर्वात जर बघितलं तर पहिला थर कुठला येणार आहे? तो असणार आहे तपांबर. कुठला असणार आहे? तपांबर स्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. या थरामध्ये जर बघितलं तर तापमान काय होतं? तापमान कमी होतं. म्हणजेच जसं आपण काय करणार, वरती वरती जाणार, येते लक्षामध्ये, या थरामध्ये तपांबर या थरामध्ये जसं जसं वरती जाणार तापमानाचं प्रमाण काय होणार आहे? कमी होणार आहे. हे लक्षात ठेवायचे सर्वांनी. सर्वात महत्त्वाचं 80% वायू असतील ना, या आपले निसर्गातील 80% वायू तपांबर या थरामध्येच आढळून येतील. क्लिअर आहे? आलंय का लक्षात सर्वांना? त्याचबरोबर जे पावसाचे ढग असतात, पावसाचे ढग ते आपल्याला कोणत्या थरामध्ये आढळतात? तपांबर या थरामध्येच आढळतात. आता त्यानंतर पुढे बघा, तपांबर आणि स्थितांबर यामधला जो एक थर असतो त्याला तापस्तब्धी असं म्हणतात. तापस्तब्धी हे देखील बऱ्याच वेळा विचारलेलं आहे, त्यामुळे लक्षात घ्या. बघा बरं का व्यवस्थित, हे थर पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तपांबर, स्थितांबर, आयनांबर आणि बाह्यांबर. त्यातला पहिला कुठला आहे? तपांबर. या ठिकाणी जसं जसं आपण उंचीवर जात राहू तापमान कमी होणार आहे. 80% वायू या थरामध्ये आढळतात. पावसाचे ढग जे असतात ते देखील या थरामध्ये आढळतात. तपांबर आणि स्थितांबर यांच्यामध्ये जो एक विद्यार्थी मित्रांनो बारीक थर असतो, छोटासा लहान थर असतो, त्याला काय म्हणतात? तापस्तब्धी असं म्हणतात. हे काय करायचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर स्थितांबर यातलं सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची? ओझोनचा थर आढळतो यामध्ये. काय? ओझोनचा थर आपल्याला स्थितांबरमध्ये आढळतो, हे लक्षात ठेवा. यावर बऱ्याच वेळा प्रश्न हे विचारलेले आहेत. क्लिअर आहे? त्याचबरोबर जर आपण बघितलं धुळीकण असेल, आर्द्रता असेल, हे सर्व घटक आपल्याला कुठे आढळून येतात? स्थितांबरमध्ये आढळून येतात. क्लिअर आहे सर्वांना? आलं लक्षामध्ये? चलो.
क्लिअर आलंय का लक्षात सर्वांना? इथपर्यंत सर्वांना क्लिअर आहे. पुढचा थर आहे आयनांबर. आता या थरामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, जसं जसं उंचीवर जाऊ, जसं जसं उंचीवर जाऊ तसं तसं तापमान वाढतं. या थराचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, तापमान वाढते लक्षामध्ये. त्याचबरोबर कमी उंचीचे पण उपग्रह असतात ना, ते कोणत्या ग्रहामध्ये विद्यार्थी मित्रांनो किंवा कोणत्या थरामध्ये आढळतात आपल्याला आयनांबर या, येते लक्षामध्ये? तर यामध्ये तुम्हाला हे आढळून येणार आहे. क्लिअर आलंय का लक्षात सर्वांना इथपर्यंत? क्लिअर. आता बघा, तपांबर हा जो थर आहे हा 16 किलोमीटर पर्यंत असतो. क्लिअर सर्वांना? त्यानंतर आयनांबर हा थर आहे एक जवळपास 500 किलोमीटरच्या अंतरापर्यंत असेल आणि वरचा जो आहे तो 500 ते 700 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत आपल्याला वरती आढळून येणार आहे. क्लिअर सर्वांना? हे देखील तुम्ही काय करायचं आहे, महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? तर आपलं उत्तर काय येईल? वातावरणातील पहिला थर कुठला आहे? तपांबर हा थर आहे. आणि महत्वाचं लक्षात ठेवा, वातावरणामध्ये जर वायूचं प्रमाण विचारलं तर मी कालच तुम्हाला ट्रिक सांगितली होती, नो AC. हा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, वायूच्या प्रमाणानुसार ट्रिक आहे. त्यातलं N म्हणजे नायट्रोजन आहे, O म्हणजे ऑक्सिजन आहे, A म्हणजे आर्गॉन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, हा N निऑनचा आहे, हा H कशाचा आहे, हेलियमचा आहे. हे तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या आयनांबर यामध्ये रेडिओ लहरी आपल्याला काय होतात बघायला मिळते, हे पण लक्षात ठेवा. आता इतकं माहिती तुम्हाला या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्लिअर? चलो आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न काय आहे, सप्तवार्षिक युद्ध खालीलपैकी कुणा कुणा दरम्यान लढले गेलेले आहे? इंग्रज आणि फ्रान्स, इंग्रज आणि पोर्तुगीज, इंग्रज आणि डेनिश आणि सर्वात महत्त्वाचं इंग्रज आणि मराठा. ब्रिटिशांनी या देशामध्ये, आपल्या देशामध्ये त्यांची सत्ता स्थापन करण्यासाठी कोणकोणत्या म्हणजे परकीय सत्ता असतील, त्याचबरोबर भारतातील स्थानिक सत्ता असतील, यांच्याबरोबर युद्ध केले होते, त्यावर देखील बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात. सांगा लवकर, काय येणार आहे आपलं उत्तर? सप्तवार्षिक युद्ध. सप्तवार्षिक युद्ध हे तुम्हाला महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. सप्तवार्षिक युद्ध कधी लढलं गेलं होतं विद्यार्थी मित्रांनो, सांगा बरं, सांगा लवकर. सप्तवार्षिक युद्ध हे 1756 1763 या दरम्यान लढलं गेलं आणि हे युद्ध कोण झालं होतं? फ्रान्स. लक्षात ठेवा, इंग्रज आणि फ्रान्स यांच्यामध्ये एकूण 3 युद्ध झालेले आहेत बरं का. एकूण 3 युद्ध भारतामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी एकूण 3 युद्ध झालेले आहेत, हे अतिशय महत्वाचं आहे. त्यातलं पहिलं युद्ध जे होतं विद्यार्थी मित्रांनो, ते युद्ध ॲक्सला शापेल, ॲक्सला चॅपेल ह्या तहाने थांबलं होतं. आणि ते युद्ध कधीच आहे? 1748 ते 1750च्या दरम्यानचं आहे. दुसरं जे युद्ध आहे हे पॉंडिचेरीच्या तहाने थांबलं होतं, त्या पॉंडिचेरीच्या तहाने. आणि तिसरं युद्ध जे आहे ज्याला आपण सप्तवार्षिक युद्ध म्हणतो, हे युद्ध पॅरिसच्या तहाने थांबलं होतं. पॅरिसचा तह. आता हे का बरं महत्वाचं आहे सप्तवार्षिक युद्ध? कारण की सप्तवार्षिक युद्धानंतर भारतातील फ्रेंच जे आहेत, यांची सत्ता पूर्ण नष्ट झाली होती, म्हणजे त्यांचा काही प्रभाव नाही राहिला आणि भारतामध्ये केवळ एक कोण सत्ताधीश उरले होते? ब्रिटिश उरले होते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अजून जे बाकीचे जर युद्ध बघितले आपण, अजून जर महत्वाचे बाकीचे युद्ध बघितले तर एक आहे प्लासीचं युद्ध. प्लासीचे युद्ध हे कधी झालं होतं? 1757ला. लक्षात ठेवा बरं का, अतिशय महत्वाचं आहे. हे बंगालचा नवाब होता सिराज उद्दौला आणि त्यामध्ये झालेलं युद्ध आहे. कोणतं? प्लासीचं युद्ध. आता बघा, प्लासी हे ठिकाण जे आहे बंगालमध्ये किंवा प्लासीचं युद्ध हे आपल्याला महत्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे, सिराज उद्दौला आणि ब्रिटिश यांच्यामध्ये झालं. सिराजचं जे सैन्य आहे खूप जास्त होतं, परंतु ब्रिटिशांनी काय केलं, त्याचा जो सेनापती होता, सैन्याचा सेनापती होता मीर जाफर, त्याला स्वतःकडे वळून घेतलं, त्याला त्यांनी नवाब पदाचा आमिष दाखवलं याच्या लक्षामध्ये. आणि मग ऐन वेळेस ज्यावेळेस युद्ध सुरू झालं, मीर जाफर आणि त्याचं सैन्य उतरलंच नाही युद्धात. आणि अशा पद्धतीने प्लासीच्या लढाईमध्ये कुणाचा विजय झाला? त्यांचा विजय झाला. मीर जाफर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सिराज उद्दौला काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि या युद्धानंतर असं म्हणतात की खऱ्या अर्थाने काय आहे, भारतामध्ये ब्रिटिश सत्तेची स्थापना कोणत्या युद्धाने झालेली आहे? या प्लासीच्या युद्धाने झालेली आहे. दुसरं महत्वाचं युद्ध तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते आहे बक्सरचं युद्ध. बक्सारचे युद्ध. आता हे युद्ध विद्यार्थी मित्रांनो 1764 मध्ये लढलं गेलेलं आहे. कधी? 1764 मध्ये. क्लिअर? तर हे युद्ध 1764 मध्ये लढलं गेलं. हे युद्ध कुणाकुणामध्ये झालं होतं? त्यावेळेचा जो बंगालचा नवाब होता मीर कासिम तो होता, त्यानंतर शाह आलम द्वितीय हा मुघल बादशाह होता आणि अवधचा नवाब होता शुजा उद्दौला. बघा बरं का, एका बाजूला तीन सैन्य होते, एक तर बंगालचा नवाब मीर कासिम, त्यानंतर दुसऱ्या त्याच्या सोबतीला कोण होता? मीर कासिम, त्यानंतर शाह आलम द्वितीय, त्यानंतर शुजा उद्दौला. या तिघांनी मिळून विद्यार्थी मित्रांनो पुन्हा युद्ध केलं होतं ब्रिटिशांशी. परंतु तरीही या युद्धामध्ये, बक्सारच्या युद्धामध्ये देखील कुणाचा विजय झालेला आहे? या युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ब्रिटिशांना कोणकोणते फौजदारी आणि दिवाणी अधिकार मिळाले होते? दिवाणी अधिकार मिळाले होते. त्याचबरोबर बंगाल, बिहार, उडीसा हे तीनही जे प्रांत आहेत ना, हे ब्रिटिशांच्या ताब्यात आले होते. कोणत्या युद्धाने? तर बक्सारच्या युद्धाने. महत्वाचं लक्षात ठेवायचंय. क्लिअर आहे? आलं इथपर्यंत लक्षात? हे अतिशय महत्वाचं आहे. आता पोर्तुगीज हे भारतामध्ये येणारे पहिले परकीय व्यापारी होते. व्यापारी सर्वात पहिल्यांदा भारतामध्ये आलेले आहेत तर पोर्तुगीज आलेले आहे. आणि भारतातून सर्वात शेवटी देखील कोण गेलेले आहेत? सर्वात शेवटी देखील आहेत. लक्षात ठेवा, राहील लक्षात, अतिशय महत्त्वाचं आहे. अजून जर आपण बघितलं तर तुम्हाला पानिपतचे युद्ध देखील लक्षात ठेवायचे आहेत. पानिपतचे एकूण 3 युद्ध आहेत, ते परीक्षेला वारंवार विचारतात बरं का, हे लक्षात ठेवा. आता सांगा बरं सर्वांनी पटकन एकदा कमेंट करा, पानिपतचे 3 युद्ध कधी कधी झाले, कुणा कुणामध्ये झाले आणि त्या युद्धामध्ये कुणाचा विजय झालेला आहे, सांगा लवकर. पानिपतच्या युद्धाबद्दल सर्वांनी सांगायचे पटकन. चलो सांगा लवकर. पानिपतचं पहिलं युद्ध झालं होतं 1826 मध्ये बाबर आणि इब्राहिम लोधी मध्ये इब्राहिम लोधी हा दिल्लीचा सुलतान होता, क्लिअर आहे. आणि बाबरने काय केलं, इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि दिल्लीवरील सुलतानशाही संपुष्टात आली आणि दिल्लीवर काय झालंय, मुघलांचं शासन, मुघलांचं राज्य सुरू झालं होतं. त्यामुळे हे महत्वाचं आहे. दुसरं आहे 1556 झालं युद्ध, हेमू आणि अकबर, हेमू आणि अकबर यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये अकबरचा विजय झालेला आहे. आणि आहे 1761 मराठे आणि अहमद शाह अब्दाली. हा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला आहे. क्लिअर आलं लक्षामध्ये सर्वांना? हे महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, अतिशय महत्वाचं आहे. चलो तर महत्वाचे युद्ध, अजून जर कुठलं युद्ध माहिती असेल की जे परीक्षेला विचारलं जाऊ शकतं ते देखील तुम्ही सांगू शकता. तुम्ही देखील काय करायचंय, कमेंट करायची, एक्स्ट्राची माहिती सांगू शकता, ती आपण या ठिकाणी घेणार आहोत. ब्रिटिश आणि मराठा यांच्यामध्ये देखील 3 युद्ध झाले होते, त्यातलं तुम्हाला दुसरं युद्ध महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे 1802. या युद्धानंतर तैनाती फौजेचा करार, तैनाती फौजेचं धोरण काय होतं मराठ्यांनी स्वीकारलं होतं, देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि तिसरं युद्ध झालं होतं 1818ला आणि 1818ला मराठ्यांचा पराभव झाला आणि जी मराठी आहे विद्यार्थी मित्रांनो त्यांची सत्ता संपुष्टात आली. या ठिकाणी देखील ब्रिटिश साम्राज्य सुरू झालं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. हे परीक्षेच्या दृष्टीने काय अतिशय महत्त्वाचं आहे, प्रश्न यावर देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. क्लिअर? चलो आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, सोमप्रकाश हे वृत्तपत्र खालीलपैकी कुणाचं होतं? ईश्वरचंद्र विद्यासागर, देवेंद्रनाथ टागोर, बाळशास्त्री जांभेकर, राजाराम मोहन रॉय. हा, हल्दी घाटीचं युद्ध अकबर आणि महाराणा प्रताप यांच्यामध्ये झालं होतं. अगदी बरोबर, हल्दी घाटीचं युद्ध हे पण परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर अजून युद्ध सांगतो तुम्हाला, 1191 आणि 1192 हे पण दोन युद्ध लक्षात ठेवा. हे युद्ध झाले होते युद्ध माझा नेमकं लक्षात येणार. हा, पृथ्वीराज चौहान आणि घोरी यांच्यामध्ये, पृथ्वीराज चौहान मोहम्मद घोरी यांच्यामध्ये झाले होते बरं का, लक्षात ठेवा. 1191 पण आणि 1192 पण ते सर्वांना. आणि दुसऱ्या युद्धामध्ये, यातल्या दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीचा <coughs> विजय झाला होता, हे पण तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. या युद्धाला काय नाव आहे सांगा बरं. पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद घोरी यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं त्या युद्धाला काय नाव आहे? दोनही युद्ध सांगा. मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चौहान यांच्यामधलं जे युद्ध आहे त्याला कोणतं युद्ध म्हणतात? तर त्याला तराईचे युद्ध म्हणतात, लक्षात ठेवा बरं का. तराईंचे युद्धाला पहिले युद्ध पृथ्वीराज चौहान यांनी जिंकलं, दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीचा विजय झाला होता. क्लिअर आलं लक्षामध्ये? चलो पुढचा प्रश्न बघूयात आपण. सोमप्रकाश हे वृत्तपत्र कुणाचं आहे? ईश्वरचंद्र विद्यासागर, देवेंद्रनाथ टागोर, बाळशास्त्री जांभेकर की राजाराम मोहन रॉय? काय येईल उत्तर सांगा पटपट. तुम्ही देखील काय करायचंय, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पटपट सांगा, सोमप्रकाश कुणाचं आहे वृत्तपत्र? काय येणार उत्तर? ईश्वरचंद्र विद्यासागर. अतिशय महत्वाचं लक्षात ठेवा, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी 1856 ला तो पण विधवा पुनर्विवाहाचा कायदा आला होता. कुठला? विधवा पुनर्विवाह कायदा. विधवा पुनर्विवाह कायदा 1856 ला आला होता. कुठे आणला होता तो? डलहौसी होता, डलहौसीने. यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत ईश्वरचंद्र विद्यासागर आणि त्यांचं वृत्तपत्र कुठलं होतं? सोमप्रकाश. ते रे सर्वांना अतिशय बरोबर उत्तर दिलंय, अतिशय बरोबर आहे. क्लिअर? चलो बाकी सांगा, बाकी सांगा. देवेंद्रनाथ टागोर यांचं कुठलं होतं? बाळशास्त्री जांभेकर आणि राजाराम मोहन रॉय यांच्याबद्दल देखील काय करायचं सर्वांनी माहिती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी बरोबर, एक उत्तर बरोबर आहे, पण आता बाकीची माहिती सांगा सर्वांनी. चलो पटपट सांगा. स्क्रीन दिसत नाहीये का? स्क्रीन अडकली आहे का? आवाज येतोय का माझा? एकदा कमेंट करा बरं रे, सर्वांनी कमेंट करा. आवाज येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? सर्वांनी कमेंट करा, स्क्रीन दिसते का नाही दिसत आहे? पटपट कमेंट करा, मला स्क्रीन दिसते का नाही एवढं सांगा.
स्क्रीन दिसते का? ठीक आहे ना, आवाज येतोय? स्क्रीन व्हिडिओ स्टॉप झालाय, मला पण काही दिसत नाहीये. एक सेकंड, एक सेकंड, फक्त आवाज येतोय का? स्क्रीन दिसत नाहीये. एक सेकंड थांबा सर्वांनी. काहीतरी टेक्निकल इश्यू झालेला आहे, त्यामुळे स्क्रीन दिसत नाहीये विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे नाईलाजाने आपल्याला लेक्चर याच ठिकाणी थांबवावं लागतंय. स्क्रीन दिसतच नाहीये, स्क्रीन नाही दिसत आहे, त्यामुळे लेक्चर आपल्याला या ठिकाणी थांबावं लागतंय. परंतु लक्षात घ्या सर्वांनी, उद्या आपण राहिलेले प्रश्न कंटिन्यू करणार आहोत. माझा आवाज येत असेल तर सर्वांनी एक मिनिट इकडे लक्ष द्या. स्क्रीन दिसत नाहीये, काहीतरी टेक्निकल इश्यू झाल्यामुळे, तर सर्वांनी लक्ष द्या. उद्या आपण राहिलेले प्रश्न कंटिन्यू करूयात. उद्या सर्वांनी ठीक 5 वाजता काय करायचं आहे, लेक्चरला हजर राहायचं आहे. आपण हे महत्त्वाचे प्रश्न उद्या कंटिन्यू करणार आहोत, उद्या कंटिन्यू करूयात. टेक्निकल प्रॉब्लेममुळे स्क्रीन दिसत नाहीये. माझा आवाज असेल तर सर्वांनी येत असेल तर ओके सांगा, की माझा आवाज येत असेल तर ओके सांगा. टेक्निकल प्रॉब्लेममुळे स्क्रीन दिसत नाहीये, त्यामुळे आपण राहिलेले प्रश्न जे आहेत हे उद्या डिस्कस करणार आहोत. उद्या संध्याकाळी 5 वाजता लेक्चरला सर्वांनी हजर राहायचंय. क्लिअर आहे? आणि सर्वांनी जाता जाता लेक्चरला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आवाजच येत म्हणजे आवाज येतोय पण स्क्रीन दिसत नसल्यामुळे नाईलाजानं आपल्याला लेक्चर या ठिकाणी थांबवावं लागतंय. क्लिअर आहे? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. उद्या राहिलेले प्रश्न आपण कंटिन्यू करू. उद्या सर्वांनी लेक्चरला यायचंय आणि आठवणीने जाता जाता सर्वांनी लेक्चरला लाईक करायचंय, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. क्लिअर आलं लक्षात? चलो भेटूयात आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप धन्यवाद.